अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, आता काल बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले आहेत आणि पैसे जमा झाले अशा प्रकारचे देखील बऱ्याच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मॅसेज आले असल्याचे देखील आपल्याला पाहायला मिळाले आहे. काही शेतकऱ्यांना हेक्टरी 18,500 रुपये, काही शेतकऱ्यांना 20,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 30,000 रुपये अशा पद्धतीने वेगवेगळी रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली असल्याचे आपल्याला पाहायला मिळाले आणि त्याचनुसार आज सकाळपासून देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. सरकारच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून आज सकाळपासून देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जर जमा झाला नसेल तर कसलेच काळजी करू नका, कारण की तुमच्यासाठी आता अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर झाले असून आता डीबीटीची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. पीक विमा असेल, नुकसान भरपाईची रक्कम आता पूर्णपणे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. थोडाफार या ठिकाणी आता पैसे वाटप करायला सरकारला उशीर झाला, मात्र अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत, सविस्तर जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्या यादीमध्ये जर तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव आलं तर येत्या 3 ते 4 तासामध्ये तुमच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. आता सविस्तर अशी यादी आपण बघणार आहोत, म्हणजेच की आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आणि तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जर जमा झाला नसेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे, कारण की आता सरकारने पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या लाभासाठी दोन कामे करण्याचे या ठिकाणी सांगितले आहे आणि पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या लाभासाठी आता कोणते दोन कामे करायचे ते देखील मी सांगणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक पाहत चला, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. खास करून ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जर जमा झाला नसेल तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, आता काल बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाल्यानंतर आज सकाळपासून देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले अशा देखील या ठिकाणी मॅसेज आपल्याला पाहायला मिळत आहे. आता काही शेतकऱ्यांना 18,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 20,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 30,000 रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले आहेत. आता बघा, या ठिकाणी पीक विम्याची रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. आता पीक विम्याची रक्कम या ठिकाणी हेक्टरी 17,000 रुपये आणि नुकसान भरपाईची रक्कम हेक्टरी 18,500 रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता आता पूर्णपणे रक्कम या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची या ठिकाणी गरज नाही. सरकारच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना तातडीचे आदेश देण्यामध्ये आले असून आता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. सरकारच्या माध्यमातून डीबीटीची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली असून डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम आता जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे अखेरकार आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार, सविस्तर जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर येत्या 3 ते 4 तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आता सविस्तर यादी मी दाखवणार आहे आणि त्याचबरोबर कोणते दोन कामे करण्याचे या ठिकाणी सरकारने सांगितले आहे, म्हणजेच की शेतकऱ्यांना आता दोन कामे करण्याचे सरकारच्या माध्यमातून सांगण्यामध्ये आले आहे आणि ते दोन कामे केली तरच तुमच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे. आता कोणते दोन कामे करायचे ते देखील मी पुढे सांगणारच आहे, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली असून यामध्ये आता पहिला जिल्हा नागपूर पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक पाहत चला, जर तुम्ही नागपूर जिल्ह्यातून असाल तर तुमची प्रतीक्षा संपली असून आता येत्या 3 ते 4 तासामध्ये तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. लक्षपूर्वक पाहत चला, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून यामध्ये पहिला जिल्हा आपल्याला नागपूर पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण बघणार आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. आता नागपूर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, नागपूर जिल्ह्यातील 1,02,850 शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी तब्बल 112 कोटी रुपये, लक्षपूर्वक पाहत चला, 112 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता या ठिकाणी देण्यामध्ये आली असून आता नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून चंद्रपूर जिल्हा जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. आपण प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आपण या ठिकाणी पहिला जिल्हा नागपूर पाहायला मिळत आहे. नागपूर जिल्ह्यातील 1,02,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 112 कोटी रुपयांचा निधी हा जमा होत आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा या ठिकाणी चंद्रपूर पाहायला मिळत आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर काल बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले. त्यानंतर आता आज बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील आणि उद्या देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे आता या ठिकाणी पैसे मिळण्यास कसलाच विलंब होणार नाही. म्हणजेच की शेतकऱ्यांची या ठिकाणी प्रतीक्षा संपली.
असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. आता या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्याचा जर विचार केला तर चंद्रपूर जिल्ह्यातील 93,895 शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी 69 कोटी 46 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी राज्य सरकारने मान्यता दिली असून हा जो निधी आहे तो या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्यातील 93 लाख शेतकऱ्यांच्या या ठिकाणी 93,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता चंद्रपूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी वर्धा जिल्हा पाहायला मिळत आहे. आता वर्धा जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी 1,49,000 शेतकऱ्यांसाठी सरकारने 142 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला होता. त्यानुसार हा मंजूर निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की या ठिकाणी वर्धा जिल्ह्यातील 1,49,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 142 कोटी रुपयांचा निधी आता जमा होणार असल्यामुळे वर्धा देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा जर पाहायला गेला तर या ठिकाणी आता आपल्याला भंडारा जिल्हा पाहायला मिळत आहे. भंडारा जिल्ह्यातील 18,953 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 10 कोटी रुपयांचा निधी वर्ग या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की भंडारा देखील जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील अनेक दिवसांपासून या ठिकाणी मदतीची प्रतीक्षा होती. अखेरकार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून सरकारच्या माध्यमातून निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून आता भंडारा जिल्ह्यातील 18,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 10 कोटी 48 लाख रुपयांचा निधी या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आपल्याला गोंदिया जिल्हा पाहायला मिळत आहे. जर तुम्ही गोंदिया जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुशखबरच म्हणावे लागेल. आता गोंदिया जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी 6,398 शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी आता 3 कोटी रुपयांचा निधी जमा करण्यामध्ये येत आहे. 6,398 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 3 कोटी 50 लाख रुपयांचा निधी जमा करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आले असून आता गोंदिया जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता गडचिरोली जिल्हा पाहायला मिळत आहे. गडचिरोली जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी 5,326 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2 कोटी 67 लाख रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आज देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सकाळपासूनच या ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी परभणी, नांदेड, हिंगोली या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. सरकारने मोठा निर्णय जाहीर केला असून डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे टाकण्यास सुरुवात या ठिकाणी झाली आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले की त्या ठिकाणी तुम्हाला मॅसेज येणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला. आता येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती पैसे जमा होतील आणि पैसे जमा झाले की त्या ठिकाणी क्रेडिट your मनी अशा प्रकारचा मॅसेज येईल आणि मॅसेज आला की लगेच तुम्ही बँकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी पैसे काढून आणू शकता. म्हणजेच की मॅसेज आला की लगेच तुम्ही समजा की तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले आहेत आणि आता प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्याची माहिती राज्याचे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असल्यामुळे आता राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती काही ना काही रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. काही शेतकऱ्यांना या ठिकाणी आता 18,500 रुपये मिळतील, काही शेतकऱ्यांना 20,000 मिळतील, काही शेतकऱ्यांना 25,000 रुपये मिळतील. म्हणजेच की प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती वेगवेगळी रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आता सरकारने या ठिकाणी तातडीने पैसे वाटप करण्याचे आदेश दिले आहेत. म्हणजेच की सर्व प्रक्रिया आता वेगवान करण्यामध्ये आलेली आहे. या ठिकाणी आता प्रक्रिया वेगवान करण्यामध्ये आली असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकर या ठिकाणी पैसे जमा होणार असल्याची देखील अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून निधी वितरित केला जात असल्यामुळे आता राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आता काल बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाल्यानंतर आज देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. जर तुमच्या खात्यावरती आज पैसे जमा झाले नाही तर उद्या होतील, उद्या जमा झाले नाही तर परवा दिवशी होतील, कारण की टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही जिल्ह्यांची यादी पाहिली आहे, त्याचबरोबर अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला पुढचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर त्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर या ठिकाणी येत्या साधारणतः म्हणजेच की येत्या 8 ते 9 दिवसांमध्ये जर तुमच्या खात्यावरती 1 रुपयासुद्धा जर त्या ठिकाणी जमा झाला नाही तर तुम्ही तुमच्या परिसरातील कृषी सहाय्यकाशी त्या ठिकाणी संपर्क साधू शकता. म्हणजेच की या ठिकाणी तुमच्या खात्यावरती येत्या 8 ते 9 दिवसांमध्ये पीक विमा किंवा नुकसान भरपाईची रक्कम जर जमा झाली नाही तर त्या ठिकाणी तुम्ही कृषी सहाय्यकाशी संपर्क साधू शकता. तर अशा पद्धतीची ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. आणि त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन कामे करण्याचे देखील या ठिकाणी आव्हान करण्यामध्ये आले आहे. ही जर म्हणजेच की ही जर दोन कामे तुम्ही लवकर केली तर सर्वात आधी तुमच्या खात्यावरती रक्कम जमा होईल. यामधील पहिलं महत्त्वाचं काम म्हणजेच की तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला अपडेट करावे लागणार आहे. म्हणजेच की तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. आता ही जी पीक विम्याची आणि नुकसान भरपाईची रक्कम आहे ती फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा होत आहे. त्याकरिता तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करा. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या लाभासाठी आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करावं लागणार आहे. आणि दुसरं जे महत्त्वाचं काम म्हणजे ते तुम्हाला या ठिकाणी eKYC करावी लागणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न असेल की सरकारने तर या ठिकाणी eKYC करण्याची अट शिथिल केली आहे, तर मग या ठिकाणी eKYC का करावी? तर आता लक्षपूर्वक बघत चला. सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी असेल तर अशा शेतकऱ्यांना eKYC करण्याची गरज नाही. मात्र ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नसेल तर अशा शेतकऱ्यांना eKYC करावी लागणार आहे. अशा पद्धतीची ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटत आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.